माधवनगरमध्ये ख्रिश्चन धर्मीयांच्या स्मशानभूमीची तोडफोड. माधवनगर येथील शनिवार पेठेतील ख्रिश्चन धर्मीयांसाठी असलेल्या स्मशानभूमीचे कंपाऊंड पाडण्यात आलेले आहे. याबाबत संजयनगर पोलीस ठाण्यामध्ये एका व्यक्तीविरोधात तक्रार देण्यात आलेली असून या तक्रारीचे पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. माजी ग्रामपंचायत सदस्य सेंट पॉल चर्चचे वडील विलास शिंदे व अन्य ख्रिश्चन धर्मीय या सर्वांनी याबाबत संजयनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिलेली आहे. या तक्रारीमध्ये ते म्हणले आहेत की सन 2001मध्ये ग्रामपंचायतीने ख्रिश्चन धर्मीयांच्या दफनविधीसाठी ही जागा दिलेली आहे. तेव्हापासून गावातील ख्रिश्चन धर्मीय लोक येथेच दफनविधीचा कार्यक्रम करतात. रविवारी मध्यरात्री संतोष सूर्यवंशी या व्यक्तीने आणि त्याच्या काही साथीदारांनी या स्मशानभूमीच्या कंपाऊंड वॉलचे पिलर पाडले. या घटनेमुळे माधवनगरमधील ख्रिश्चन धर्मीयांच्या भावना दुखावलेल्या असून आर्थिक नुकसान देखील झालेले आहे. या प्रकरणी चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी तक्रारीद्वारे करण्यात आलेली आहे.
आज माधवनगरमधील ख्रिस्ती समाजाचे बांधव आम्ही या ठिकाणी संजयनगर पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. माधवनगरमध्ये ख्रिस्ती समाजाची दफनभूमी आहे आणि दफनभूमीला जे संरक्षक भिंत आहे त्याची तोडफोड झाल्याबद्दल तक्रार अर्ज देण्यासाठी आम्ही या ठिकाणी संजयनगर पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. साहेबांच्याकडे अर्ज दिलेला आहे, त्यांनी योग्य ते कारवाई करतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
आज ख्रिश्चन समाजाची दफनविधी आहे, ते दफनविधीचं काम चालू होतं आणि ते संतोष सूर्यवंशी या नामक व्यक्तीने हे पाडले गेलेलं आहे. पण ऑलरेडी या संतोष सूर्यवंशी आपण वेळोवेळी काही तक्रार असताना आपण त्यांची विचारपूस आपण चाललेली व्यवस्थित प्रकारे त्यांच्याशी बोलणं करून चाललेलं, पण आज हा त्यांनी आगाऊपणा केलेला आहे आणि समस्त ख्रिश्चन समाजाच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे त्या व्यक्तीवर योग्य ती कारवाई करण्यात यावी.